झालेलं आहे, ते बाय कन्सेंट झालेलं आहे, दोघांच्या मर्जीने झालेलं आहे, म्हणून याला बलात्कार म्हणतायत मी. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन सांगितले आहेत, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन पण सांगतात की बाय कन्सेंट झालेला सेक्स जर झालं असेल, सहमतीने शारीरिक संबंध झाले असेल, ते रेपच्या श्रेणीमध्ये येत नाही.
मग सरकारी वकिलांचा युक्तिवाद आहे. आरोपी गाडेवर 6 गुन्हे दाखल आहेत. आरोपीवर 5 गुन्ह्यांमध्ये महिला तक्रारदार आहेत आणि गाडीच्या सखोल तपासासाठी 14 दिवस पोलीस कोठडी हवी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. आरोपीचे CCTV, कपडे, मुद्देमाल जप्त करायचा आहे असं देखील सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. मारहाण करून 2 वेळा लैंगिक अत्याचार केला. अत्याचार करून आरोपी गाडे पळून गेला असा आरोप सरकारी वकिलांनी केला. आरोपी अत्यंत सराईत आहे, मोबाईल बंद करून फिरत होता. मुलगी स्वतःहून बसमध्ये गेली अशा आरोपीच्या वकिलांचा बचाव होता, युक्तिवाद होता. कुठलाही अत्याचार झाला नाही असं देखील त्यांचं म्हणणं होतं. दोघांमध्ये सहमतीने शारीरिक संबंध झाले असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. एवढा गंभीर गुन्हा नाही असं देखील आरोपीच्या वकिलांचं म्हणणं होतं.
झालेलं आहे, ते बाय कन्सेंट झालेलं आहे, दोघांच्या मर्जीने झालेलं आहे, म्हणून याला बलात्कार म्हणतायत मी. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन सांगितले आहेत, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन पण सांगतात की बाय कन्सेंट झालेला सेक्स जर झालं असेल, सहमतीने शारीरिक संबंध झाले असेल, ते रेपच्या श्रेणीमध्ये येत नाही.
मग सरकारी वकिलांचा युक्तिवाद आहे. आरोपी गाडेवर 6 गुन्हे दाखल आहेत. आरोपीवर 5 गुन्ह्यांमध्ये महिला तक्रारदार आहेत आणि गाडीच्या सखोल तपासासाठी 14 दिवस पोलीस कोठडी हवी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. आरोपीचे CCTV, कपडे, मुद्देमाल जप्त करायचा आहे असं देखील सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. मारहाण करून 2 वेळा लैंगिक अत्याचार केला. अत्याचार करून आरोपी गाडे पळून गेला असा आरोप सरकारी वकिलांनी केला. आरोपी अत्यंत सराईत आहे, मोबाईल बंद करून फिरत होता. मुलगी स्वतःहून बसमध्ये गेली अशा आरोपीच्या वकिलांचा बचाव होता, युक्तिवाद होता. कुठलाही अत्याचार झाला नाही असं देखील त्यांचं म्हणणं होतं. दोघांमध्ये सहमतीने शारीरिक संबंध झाले असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. एवढा गंभीर गुन्हा नाही असं देखील आरोपीच्या वकिलांचं म्हणणं होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.